जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडाळा खुर्द येथील शिक्षण परिषदेत विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाचे आयोजन. पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, केंद्र धानोरा गुरव अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खंडाळा खुर्द येथे नुकतीच शिक्षण परिषद संपन्न झाली. या शिक्षण परिषदेमध्ये कोविड काळात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात प्रवीण पवार व मंदा गाढवे यांच्या मार्गदर्शनात तयार केलेल्या ज्ञानकुंभ अमरावती जिल्ह्याचे या हस्तलिखिताचे विमोचन उपस्थित मान्यवर व शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आले. प्रश्न निर्मिती या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी भाषा, गणित, इंग्रजी, कला या विषयावर प्रदर्शनीचे आधारित तयार केलेल्या शैक्षणिक स्वयंनिर्मिती साहित्याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत शिक्षण महोत्सव दोन हजार बावीस चे आयोजन विविध स्टॉल लावून करण्यात आले होते. विद्यार्थी हा ज्ञानाचा निर्माता आहे. कोविड काळात शाळा जरी बंद होत्या तरी प्रत्येक विद्यार्थ्याला त्या वर्गातील सर्व विषयाच्या अध्ययन निष्पत्ती प्राप्त व्हाव्यात या हेतूने घटकाला अनुसरून इंग्रजी व मराठी या विषयाकरिता नाविन्यकरण, संवाद, मुलाखत, गोष्टी सांगणे, प्रश्न विचारणे व उत्तर देणे, चित्रकथा यासारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे प्रत्यक्ष सादरीकरण विद्यार्थ्यांनी करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. नवोदय विद्यालयाकरिता या शाळेतील निवड झालेल्या श्रेया गजभिये या विद्यार्थिनींचा सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. तसेच या शाळेतून गेलेल्या विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. सदर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इर्शाद खान पठाण, खंडाळा ग्राम पंचायतचे सरपंच उमेश दहातोंडे, कलीम खान पठाण, सुनील धनविजय, सरफराज पठाण, ग्रामपंचायत सदस्य निकेत ठाकरे, सुषमा आमडारे, पोलीस पाटील शुभांगी ठाकरे व शिक्षक तसेच या शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.